खऱ्या अर्थानं भारत हा कृषीप्रधान देश म्हणून गणला जातो आणि ज्या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला त्याच्या स्वतःच्या मालाची किंमत करण्याची या ठिकाणी त्याला हक्क नसतो. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दालवडी या ठिकाणी आपण भाजी मंडई, लहान मुलांचा भाजी मंडईचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला होता की मुलांना आपले वडील जे शेतामध्ये कष्ट करतात या कष्टाची विद्यार्थ्यांना जाणीव व्हावी, तसेच त्यांना शाळेमध्ये घेतलेल्या शैक्षणिक ज्ञानाचा व्यवहारामध्ये कशा पद्धतीने उपयोग करता यावा याची त्यांना समज यावी, त्या दृष्टीनं या ठिकाणी भाजी मंडईचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. अतिशय सुंदर पद्धतीने विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपला शेतातील माल या ठिकाणी आणून स्वतः त्यांना त्या ठिकाणी कष्टाची जाणीव झाली की कशा पद्धतीनं तो माल मार्केटमध्ये आणला जातो आणि तो कशा पद्धतीने विकला जातो, त्यामध्ये आपण कशा पद्धतीनं तो माल विकला पाहिजे, आपल्या स्वतःच्या मालाची कशा पद्धतीने या ठिकाणी विक्री केली पाहिजे, त्यातून त्यांना गणिती ज्ञानाच्या संकल्पना या ठिकाणी क्लिअर समजण्यासाठी मदत झाली. तसेच पालकांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी आठवडी बाजाराचं नियोजन करण्यात आलेलं होतं. सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन विद्यार्थ्यांचं या ठिकाणी कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर दिली. खऱ्या अर्थानं हा उपक्रम यशस्वी झाला. धन्यवाद.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दालवडी यांच्या विद्यमाने आज लहान मुलांसाठी उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामध्ये शाळेतील मुलांना बाजार मंडईचं ज्ञान व्हावं, बाजारात होणाऱ्या व्यवहारांचं ज्ञान व्हावं या उद्देशाने शाळेनं भाजी मंडई हा उपक्रम राबवलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत या मुलांनी आपल्याकडे खरीद आणलेल्या माल, भाजीपाला, शेतातील भाजीपाला हा लोकांना विकत आहेत आणि त्यातून त्यांचं प्रबोधन होत आहे.
दालवडी जिल्हा परिषद शाळेमध्ये हा बाजार भरवलेला आहे. तो फारच छान उपक्रम आहे. सगळ्या मुलांना व्यवहार ज्ञान त्यामुळे वाढतंय. छोट्या मुलांना फारच आनंद मिळालेला आहे की आपण भाजी विकतोय, सगळे आपल्याकडून घेत आहेत, त्यामुळं मुलांना पण छान वाटतं आहे आणि पालकांना पण छान वाटलेलं आहे. फारच सुंदर उपक्रम आहे हा.